तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, गावाला खूप पाऊस लागतो. आता आपला सप ऑक्टोबर महिना एंडिंग आला तरी खूप पाऊस लागतो. काल रात्री तर खूप म्हणजे खूप लागला. आणि बघू शकता तुम्ही सकाळचं गावचं वातावरण. हे बघा पाणी किती सतलंय कालच्या पावसाने. भात वगैरे कापून झाली आहेत लोकांची, आता फक्त नाचणी वेचायची बाकी आहेत, त्याचं काम चालू आहे. चला बघूया आजच्या दिवसात पूर्ण काय घडतं ते तुम्हाला संपूर्ण मी दाखवणार आहे. तर गावाकडची सकाळ बघा मंडळींनो, ही बघा जास्वंदी का फुला बिला आहेत. ही बघा पांढरी जास्वंद आणि कळा आहे बघा, आज उगव उगवेल. ही केळीची झाडं वगैरे आहेत. तर चाय पिऊ घेऊ मित्रांनो. ही बघा चाय आणि घावणं आणि हय मांजरा. तर मित्रांनो बघा आता मी बागेत दिलंय. ही बघा गवती चहा, केवढं मोठं झाड झालंय बघा. हा चायमध्ये टाकल्यावर चाय एकदम भारी वाटते, म्हणजे भारी लागते, चव वेगळीच होते. सगळीकडे जंगल झालंय बघा, ह्याच्यातलं काढलेलं आहे रान. आणि ही बघा झेंडूचे झाडे, म्हणजे झेंडू गोंडे धरले ना त्याला, धरतील बहुतेक. ही बघा. तर मित्रांनो आता आपण आपल्या गावातील यूट्यूबर आहेत ओमकार तांबे यांच्या फार्म हाऊसवर जाऊया. म्हणजे ते गावालाच असतात, ते कायम व्हिडिओ टाकत असतात आपल्या गावचे, म्हणजे कोकणातले. आणि त्यांच्या चॅनलचं नाव आपण जाणून घेऊया. हे बघा त्यांचं पाटी फार्म हाऊस आहे, इथे त्यांची पोल्ट्री वगैरे सर्व आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर सगळ्यात पहिला बघा फार्म हाऊस का कुंपण बघा त्यांना काय केला ना, या कुंपणात कोणी येणार पण नाही आतमध्ये, असा कुंपण केला ना. आणि ही बघा त्याची पोल्ट्री, प्युअर गावठी कोंबडी आहेत हे बघा.
प्युअर म्हणजे प्युअर एकदम, म्हणजे कसलं म्हणजे एकदम नॅचरल आहेत ते. हे बघा, हे बघा चार कोंबडे असत ना रे. आणि हे बघा आपले कोकणी यूट्यूबर ओमकार तांबे, कोकणी ओम येणार रे. हो. हे बघा ह्याचं पण चॅनल आहे, ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तो कोकणातील व्हिडिओ टाकत असतो काय ना काय. आणि हे फार्म हाऊस आहे त्याचं. फार्म हाऊसमध्ये सड्यावरती मांगर आहे, गुरं होती पहिली, आता गुरं नाही आहेत सहसा गावाकडे कोणाकडे. आणि ही बघा शेती, आपलं भात जोडतो ना त्याची उडवी आहेत दोन. ही बघा, हे तुमका गावाचं बघू भेटत आहे सगळा. तर मित्रांनो हे बघा गावाला परत पाऊस चालू झाला आहे. आणि समोर बघ बघू शकता भाताची उडवी आहेत. त्या उडव्याचं टेक्स्चर बघा कसं बनवलं आहे. वरून असं गवत सोडलं आहे, त्याच्यामुळे आतमध्ये पाणी जाऊ शकत नाही त्याच्यामुळे, आणि खालचं गवत सर्व सुकं राहू शकतं, असंच बनवलं जातं. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आता मी गावची टूर दाखवतो, आमच्या गावची घरं वगैरे. ही बघा असं रोड आहे आपली पायवाट, पाईन बोलतात हे का आमच्याकडे. सगळीकडे जंगल झाला पावसामुळे. हे बघा ओमकार, ह्या आमचा घर आहे आणि त्या ओमकाराचं घर आहे. तर बघा ओमकाराचं घर आहे, अशी घरं आहेत कौलारू. बघा आमच्या घराच्या आहे ना व्ह्यू बघा, हे सगळं दिसतं आमच्या घराच्या आहे ना. हे बघा, हट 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 हट.
आयतो आयतो बोंबल लय भारी या.
हे बघा अशी घरं आहेत आमच्याकडे. आणि घाटी आहेत, या घाटीवर ना बुळबुळ आहे एकदम, पडो होऊ शकता. अशी सगळी घरं आहेत इकडं. आता आपण ओढ्यावर जाऊया, व्हाळावरती. इथून असा हरला जातो, पाणी जातं. आणि ही बघा नारळी पोपळीची झाडं आहेत आमच्या इकडे. इथे आमचं गाव आहे वरती आणि इथं ओढा आहे आमचा ओढा. आपण ओढ्यावर जाऊया आता, व्हाळावरती.
ही ग नारळी पोपळीची झाडं. हा बघा आमचा नारळ, नारळ बघा किती धरले आहेत. हा आमचा माडा आहे आणि विहीर आहे आमची, म्हणजे प्रत्येकाची विहीर आहे इथे. हे बघा, आता जाऊया आपण व्हाळावर. जर दुपारी जर पाणी असलं तर हे आंघोळीत पण येऊ हवा, बघू हवा. अरे पाणी हा रे, आंघोळीक बराच हा, पण थंड पाणी असतात एकदम. मित्रांनो पाऊस पडता एकदम गार गार पाणी असतात. काल रात्री लयच पाऊस लागलो. हा बघा आमचा ओढा, वरून असं पाणी येतं. हे बघा, हा आमचा झरा आहे. इथून आम्ही पहिल्यांदा पाणी प्यायला न्यायचो. आता प्रत्येकाच्या विहिरी व नळ वगैरे झालेत घरात. आणि हे बघा महिलांना धुण्यासाठी पात्रे वगैरे आहेत. वरती अशी आमची घरं आहेत, इकडं आमची बाग आहे आणि इकडे आमचा ओढा आहे, म्हणजे जवळच आहे, दोन मिनिटावरच आहे. पाणी बघा क्लीन किती आहे. आंघोळ येऊ खावा, पण थंड पाणी असत एकदम. चला आता आपण पुलावर जाऊया, साकवावरती. तर मंडळींनो, ह्या आमचा फेवरेट ठिकाण आहे, प्लेस. इथे आम्ही सर्व बसायला येतो निवांत एकदम, म्हणजे दुपारचं वगैरे ना कोण नसतं इथे. हा आमचा पूल आहे, साकव आहे बघा, छोटासा आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे पूर्ण. बघा इकडून पण ओढा आहे आणि इथे सर्व खाली जातो, खालच्या बोरंब्याला हा ओढा. मस्त वाटतं इकडे. हे बघा कोण नसतं दुपारचं, पोरं विरं इथेच बसतात सर्व, मे महिन्यात आले तर गावाला. तर हा मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आमच्या गावच्या टूरचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. छोटासाच व्हिडिओ बन बनवला, त्याच्यानंतर जरा काम होतं म्हणून गेलो अर्धा टाकून. चला.